आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोनरकर. रणरागिणी सजायला लागल्यात, नटायला लागल्यात, उल्हासानं आपापले घर सजवायला लागल्यात. अशाच काही रणरागिणींची आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुलाखती घेणार आहोत, ज्याच्यापासून समाजाला, महिलांना आणि युवतींना प्रेरणा मिळणार आहे. आज आपल्याकडे आहेत सोनाली प्रभाकरराव म्हारोळकर. त्या संस्कृत भाषेसाठी गेल्या अनेक वर्षांपासून झिजत आहेत आणि ह्या संस्कृत भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. तर चला भेटूयात, संस्कृत भाषेला एक चांगला उंचीवर चांगल्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी ते काय करत आहेत. मॅडम, तुमचं E D T V न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि नवरात्रीनिमित्त सुरुवातीलाच तुम्हाला मी रणरागिणी या सदरात आपलं स्वागत करतो.
धन्यवाद. या चंडी मधुकैटभप्रमथिनी, या माहिषोन्मूलिनी, या धूम्रैक्षणचण्डमुण्डमथिनी, या रक्तबीजाशिनी, शक्तिः शुंभनिशुंभदैत्यदलिनी, या सिद्धलक्ष्मी परा, सा दुर्गा नवकोटिमूर्तिसहिता मां पातु विश्वेश्वरी. विश्वाचे पालन पोषण करणारी ही जगद्धात्री जगदंबा आपल्या सर्वांवर कृपादृष्टी ठेवो, ही आपल्या माध्यमातून सर्व महिलांना माझ्याकडून शुभेच्छा.
चला, तुमच्या शुभेच्छा महत्त्वाच्या होत्याच, सर्व महिलांना दिल्यात. कसा झाला हा तुमचा संस्कृत भाषेचा प्रवास? आत्तापर्यंत तुम्ही कशा आलात या संस्कृत? मला असं माहिती आहे की संस्कृत भाषा सध्याच्या काळामध्ये संस्कृत भाषा ही फक्त टक्केवारी वाढवण्याची भाषा आहे असं माझं मत आहे. आता तुम्ही माझ्यापेक्षा दिग्गज आहात, अनुभवी आहात, तुमचं शिक्षण कसं झालं, कुठं झालं, काय सांगा?
संस्कृत भाषा ही आपल्या भारतीय संस्कृतीचा आधार आहे. हिचं बाळकडू मला लहानपणी घरातून, आईकडून विशेषतः मिळालं. माझं सुरुवातीचं जे शिक्षण आहे ते श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था जालना इथे पार पडलं आणि दहावीला असतानाच या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवायचं, संस्कृत भाषेसाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि त्या भाषेचं ऋण फेडायचं, हा दृष्टिकोन मनात ठेवून मी इसवी सन दोन हजार तीनपासून संस्कृत भाषा शिकवण्यास सुरुवात केली.
तीन म्हणजे आता जवळपास बरेच वर्ष झाले या संस्कृत भाषेचं तुम्ही शिकवताय. कशी आली स्थित्यंतर? म्हणजे आजचा काळ आणि तुमचा काळ, आत्ताच म्हटलो मी की केवळ टक्केवारी, आता जे दहावीचे मुलं घेतात ते केवळ पैकीच्या पैकी मार्क मिळतात ह्या संस्कृत भाषेत, असं म्हणून त्या संस्कृत भाषेकडे पाहतात. तुम्ही कसं पाहता?
मी संस्कृत भाषेकडे फक्त एक भाषा म्हणून पाहत नाही, तर आपल्या जीवनाचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा आधार म्हणून बघते. आणि ही बुद्धी वाढवणारी आणि आपलं आयुष्य वाढवणारी भाषा आहे असं मला वाटतं. एक संदर्भ मला द्यायला आवडेल. असं म्हणतात की इसवी सन अठराशे अठ्ठावन्नच्या आसपास जेव्हा राणी व्हिक्टोरिया भारतामध्ये राज्य करत होती, कंपनी सरकारचं राज्य जाऊन राणीचं राज्य स्थापन झालेलं होतं अठराशे अठ्ठावन्नच्या जाहीरनाम्यानंतर.
हं, हं. बर.
<clears throat> त्यावेळी राणीनं सगळ्या जगभरातल्या तज्ज्ञांना बोलवलं आणि प्रत्येक भाषा तज्ज्ञाला सांगितलं की बाबा तू तुझ्या दोन अशी वैशिष्ट्य सांग तुझ्या भाषेची, जेणेकरून ती भाषा जगाची भाषा बनू शकेल. प्रत्येक तज्ज्ञांनी आपापलं मत मांडलं. संस्कृत तज्ज्ञांनी दोन महत्त्वाचे गुणधर्म आणि गुण सांगितले. एक, या भाषेच्या उच्चारामध्ये विसर्ग, हलंत यावर जोर असल्याने या भाषेद्वारे आपोआप प्राणायाम होतो, प्राणायामाने बुद्धी वाढते आणि दुसरं, यातून आयुष्य वाढतं.
हं, हं, हं. बर.
म्हणजे ही बुद्धी आणि आयुष्य वाढवणारी भाषा आहे. राणीने देखील याला मान्यता दिली, परंतु गुलामांकडून ही भाषा शिकण्यास इंग्रज तयार नव्हते, म्हणून त्यांनी संस्कृतला चांगली भाषा असूनही थोडंसं बाजूला केलं आणि इंग्रजी भाषेला जगाची ज्ञानभाषा म्हणून पुढे आणलं.
हं, हं.
पण हे करत असतानाच ब्रिटिश, जर्मन व अन्य युरोपीय लोकांनी ही भाषा शिकून घेतली, याची सगळी संस्कृत भाषांतरं केली आणि दुर्दैवाने आज आपल्याला कुठल्याही मूळ संस्कृत ग्रंथाचा अभ्यास करायचा असेल तर इंग्रजी किंवा जर्मन भाषेतीलच ग्रंथ अभ्यासावे लागतात. म्हणून विद्यार्थ्यांनी केवळ याच्याकडे मार्क वाढवणारी भाषा म्हणून जरी पाहत असले तरी माझ्या मते अठ्ठ्याण्णव टक्के लोकांपेक्षा आपण वेगळे आहोत.
हं, हं. बर. ओके.
त्या दोन टक्के लोकांमध्ये आपण आहोत जे हे ज्ञान भाषा जाणतात. आणि माझ्या मते ही भाषा म्हणजे ही गुरुकिल्ली आहे.
बर.
तुम्ही आपलं कोणतंही प्राचीन भंडार या किल्लीच्या मदतीने उघडू शकता, हवं ते ज्ञान आपल्यापर्यंत आणून पोहोचवू शकता.
तर कोणतंही ज्ञान म्हणलात आणि एकंदरीतच संस्कृत भाषा ही संस्काराची भाषा तुम्ही आत्ता म्हणालात. तुमच्या लहानपणी, आता हा आपण जो विषय बोलतो हा नवरात्रीचा उत्सव आहे. तुमच्या लहानपणी नवरात्र हा एक देखील संस्काराचाच भाग होता. काय सांगाल तुमच्या नवरात्र, त्या बालपणीच्या नवरात्रोत्सवाबद्दल आणि संस्कारांबद्दल?
नवरात्र हा मुळात नऊ रात्रींचा समूह असं आपण जरी ढोबळमानाने म्हणत असलो तरी त्याच्या मागे एक मुख्य वैज्ञानिक आधार आहे.
हं, हं.
भारतामध्ये चार नवरात्र संपन्न होतात.
एक असतं चैत्र नवरात्र, त्याला वासंतिक नवरात्र म्हणतात.
बर.
दुसरं आषाढ नवरात्र, ते गुप्त नवरात्र मानलं जातं. तिसरं महानवरात्र म्हणजे शारदीय नवरात्र आणि चौथं म्हणजे माघ महिन्यातील नवरात्र, त्याला देखील गुप्त नवरात्र म्हटलं जातं.
हम्म.
म्हणजे दोन प्रगट आणि दोन गुप्त असे एकूण चार नवरात्र आपण सादर साजरे करतो. तर मुळामध्ये नवरात्र ही इक्युनाइट्सची एक संकल्पना आहे असं पाश्चात्य विद्वान म्हणतात.
हम्म हम्म.
इक्युनाइट्स म्हणजे अशी घडामोड भौगोलिक की जिथे बारा तासांचा दिवस आणि बारा तासांची रात्र असते, समतोल असतो आणि या काळात संपूर्ण निसर्ग शक्ती, ऊर्जा स्वतःकडे आकर्षित करतो आणि त्या ऊर्जेबरोबर तादात्म्य पावणं हा नवरात्राचा मूळ उद्देश आहे. याच संकल्पनेने आम्ही लहानपणापासून नवरात्र साजरं करतो. उपवासापेक्षा उपासनेला जास्त प्राधान्य दिलं जातं आणि शक्तीची साधना म्हणून माझ्या लहानपणी आम्ही या नवरात्राचा उत्सव साजरा करायचो.
बर बर.
शेवटी उत्सव म्हणजे काय, तर उत्साह, आंतरिक ऊर्जेला मिळणारं बळ, आपल्यामधल्या दुर्गुणांवर आपण केलेली मात, असं म्हणून लहानपणापासून आम्ही नवरात्र या पद्धतीनं साजरं करतो.
हां हां. बर.
परंतु आताच्या काळात या नवरात्र उत्सवात बरीच स्थित्यंतरं येताना दिसत आहेत.
हम्म हम्म.
थोडंसं रंग, या गुणधर्म या गोष्टींशी जोड देण्याचा त्याचा प्रयत्न होतो. तोही प्रयत्न वाईट आहे असं मी म्हणणार नाही, परंतु उपासनेला जर बळ मिळणार असेल तर या नवरात्र उत्सवात आणखी रंगत येईल आणि परंपरेला साजेसं असं नवरात्र वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण साजरं करू शकू असं मला वाटतं.
हम्म. तर तुम्ही आता हे सगळं गुणगान गायलं, नवरात्राचं सगळं वर्णन केलं आहे. तुम्ही ज्यावेळेस लहानपणी नवरात्राचं सा घरी असेल, जत्रा असेल, कसा अनुभव घेतला नवरात्राचा? काय आठवतं तुम्हाला? बालपणीचं नवरात्र आठवतंय?
हो.
कसं होतं तुमचं बालपणीचं नवरात्र?
बालपणी नवरात्र म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं होतं म्हणजे ते दुर्गादेवीचं दर्शन, दुर्गादेवीची यात्रा.
बर. म्हणजे पूर्ण तुमचं रहिवास सुरुवातीपासून जालन्यातच का बालपणापासून?
जालन्यातच आहे. बालपण पण माझा जन्मसुद्धा जालन्यातला आहे आणि त्यामुळे मग दुर्गादेवीची यात्रा हे सर्वात महत्त्वाचं आकर्षण.
बर बर बर. हम्म हम्म. हम्म.
परंतु त्यावेळी आता जेवढी आहे तेवढीही रंगत नसायची, पण तरीसुद्धा आम्ही असं पायी पायी सकाळीच उठून मैत्रिणींबरोबर वगैरे देवीच्या दर्शनाला जाणं, देवीच्या पायावर डोकं ठेवून तिच्याकडे आपल्यासाठी शक्ती मागणं.
बर. तुम्ही शक्तीच मागितली का? ही विद्या नाही का मागितली कधी? <chuckles>
विद्या आणि ज्ञान ती आपणहूनच आपल्यापर्यंत देते.
बर.
असं म्हणतात की ते आतून बाहेर येतं ते ज्ञान, ती तिच्या कृपादृष्टीने ते आपल्याला मिळतं.
हं.
परंतु त्यासाठी जी लागणारी शक्ती आहे, जो संयम आहे, तो आपल्याला देवीकडून सातत्याने मिळत असतो.
तर एवढा संयम सातत्याने हे तुम्हाला देवीकडून मिळाला आहे. तुम्ही M A, B Ed, NET SET झालेला आहात. तुम्हाला नोकरी करावं वाटली नाही कधी? जे गलेलठ्ठ पगारांची मिळते, घर बसल्या सुट्ट्या मिळतात, सगळं असं कधी मनात आलं नाही का विचार तुमच्या?
अ, नोकरी करावी असा विचार वगैरे सुरुवातीला आला.
हं, हं.
मी काही वर्ष एक दोन शिक्षण संस्थांमध्ये नोकरीही केली.
बर.
हं, जैन इंग्लिशमध्ये जवळ-जवळ मी तेरा वर्ष अध्यापनाचं काम केलं.
बर.
परंतु हे करत असतानाही आपल्याला आपलं शिक्षण पूर्ण करून अ, पुढच्या पिढीपर्यंत हा संपन्न वारसा पोहोचवायचा, हे मनाशी खूणगाठ बांधलेलीच होती.
हं, हं.
परंतु नोकरी करत असताना एक विशिष्ट चाकोरी असते.
बर.
तिथे आपण पिढीला ते संपूर्ण ज्ञान नाही देऊ शकत, जे आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं असतं.
बर, बर.
आणि तो अनौपचारिक ऊर्जेचा प्रवाह, ते ज्ञान, हे विचारांचं भांडार पोहोचवण्यासाठी मी सोबत-सोबत अ, माझे वैयक्तिक असे शिकवणी वर्ग घेत राहिले.
हं, हं.
त्याला उत्तम असा प्रतिसाद मिळाला. ईश्वराच्या कृपेने दोन हजार सोळामध्ये मी महाराष्ट्र लोकसेवा लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात आलेल्या गट अ या परीक्षासुद्धा उत्तीर्ण केलेली आहे.
बर.
अ, परंतु नोकरी करावी असं मला खरंच कधी वाटलं नाही. कारण नोकरी म्हणजे शेवटी एक बांधिलकी असते, एक चौकट असते आणि त्या चौकटीत तुम्हाला स्वतःला पूर्णपणे सिद्ध करण्याची फारशी संधी मिळत नाही, असं माझं वैयक्तिक मत होतं.
हं, हं. हो, हो.
म्हणून मी त्यापासून थोडंसं दूर राहिले.
हे वैयक्तिक मत, अ, आता तुमचं शिक्षण, पारिवारिक जबाबदारी ह्या आणि ह्या सगळ्या कामातून कधी तुम्हाला असं ताणतणाव येत असेल की कधी कधी असं वाटतं की आता जरी तुम्हाला देवी सरस्वती प्रसन्न जरी असल्या, तुम्ही एम ए बी एड झाले, कधीतरी रोजच्या आयुष्यात ताणतणाव येतो किंवा कुठलं एखादं संकट येतं. ह्या संकटात कधी तुम्हाला देवीची अनुभूती आली का? आता नवरात्रावर एवढा तुम्ही विश्वास सांगितला देवीवर, तर तुम्हाला कधी तसा अनुभव आलाय का?
हं. अ, मला सातत्याने ईश्वरीय कृपेचा अनुभव आला.
बर.
प्रत्येकाच्या आयुष्यात संकटं येतात. संकटाशिवाय माणसाचं आयुष्य पूर्ण होऊच शकत नाही.
हम्म, हम्म.
आणि मुळामध्ये देव संकटात त्या लोकांना टाकतो, की ज्यांची त्याला कायम साथ द्यायची असते.
बर.
आणि असं असताना मला वेळोवेळी देवीच्या कृपेचा अनुभव आला. काम करीत जा, हाक मारीत जा, मदत तयार आहे. अशा न्यायाने देवी भक्कमपणे माझ्या पाठीशी उभी राहिली. कुटुंबाची उत्तम साथ मिळाली. वेळोवेळी आलेल्या संकटात देवीने मला मार्ग देखील दाखवला. या संकटांमध्ये आपल्याला हारायचं नाही, तर लढायचं, रडायचं नाही तर लढायचं, ही प्रेरणा देखील मला देवीकडून सातत्याने मिळत.
लढायचं जे म्हणतायत तुम्ही, तुमच्यासारख्या अनेक महिला समाजात मोठ्या प्रमाणात लढा देत आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करतात.
नोकरी असेल तर पुरुषांचे धक्के सहन करतात, व्यवसाय असतील तर पुरुषांच्या वाईट नजरा सहन करतात. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय सल्ला द्याल या महिलांना की किंवा पुरुषांना, असं म्हणता येईल की एक चांगला सुसज्ज समाज निर्माण करण्यासाठी काय बदल झाले पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं, की थोडासा दृष्टिकोनात बदल होणं आवश्यक आहे. म्हणजे स्त्रीने स्वतःकडे एक स्त्री म्हणून सक्षमपणे पाहिलं पाहिजे.
हम्म
ना आपण शोभेची वस्तू आहोत. आपण देवी स्वरूप आहोत. आपल्यामध्ये एक शक्ती आहे आणि ही शक्ती आपल्याला समाजाच्या चांगल्यासाठी वैयक्तिक आणि सामाजिक पातळीवर आपल्याला काम करता आलं पाहिजे असं मला वाटतं. आणि पुरुषांसाठी म्हणाल तर मला असं वाटतं, की या जगात असणाऱ्या सर्व स्त्रिया या त्या शक्तीचं स्वरूप आहेत. मग आपण शक्तीची उपासना मंदिरात जाऊन करतो ना, मग या जिवंत शक्तींसाठी देखील आपण थोडेसे चांगला दृष्टिकोन ठेवूच शकतो, असं मला वाटतं. आणि या समाजात पुरुष केवळ वाईटच असतात असं नाही.
हम्म हम्म
आपल्या पाठीशी उभे राहणारे, आपल्याला चांगल्या गोष्टीत सहकार्य करणारे पुरुष देखील आहेत. आपला वडील आपले वडील असतील, आपला भाऊ असेल, आपल्या आसपासचे सगळे असतील, हे आपल्याला वेळोवेळी सहकार्याची भूमिका देखील ठेवतात. आपल्यालाही थोडंसं सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागतं आणि तेही आपल्याला मदत करायला तयार असतात. म्हणजे चांगला वाईट दोघांचाही मेळ समाजात असतोच.
सम समन्वय ठेवावा लागतो.
हं.
नक्कीच. हे जे संस्कृतसाठी तुम्ही आता जवळपास अर्ध आयुष्य खर्च केलेलं आहे, कारण एम ए बी एड व्हायचं असेल तर जवळपास अर्ध आयुष्य जातं. आता ह्याच्या प्रगती, प्रचार आणि प्रसार करण्यासाठी किंवा आपल्याला एक तुमचं जे ध्येय आहे की कुठपर्यंत तरी तिला एक राजभाषा किंवा चांगला दर्जा मिळाला पाहिजे असं तुमचा प्रयत्न आहे, त्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
तात्कालिक उपाय म्हणून आपण सगळेच जण हे करू शकतो. तुमच्या माध्यमातून मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे, की आता जेव्हा दोन हजार एकवीसची जनगणना होईल, जेव्हा जनगणना करणारे अधिकारी, कर्मचारी आपल्यापर्यंत येतील, तेव्हा भाषा म्हणून मराठीबरोबर आपण संस्कृतचा उल्लेख जर केला, तर त्याचासुद्धा या भाषेला एक अ, चांगला सकारात्मक असा फायदा होईल.
हम्म
हा झाला तात्कालिक.
हम्म
आणि कायमस्वरूपीसाठी आपल्याला सुरुवातीपासून विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासून शिशु वर्गामध्ये ही भाषा थोडीशी रुजवावी लागेल. म्हणजे आपले पणजोबा, आजोबा जसं पाठांतराच्या माध्यमातून, स्तोत्रांच्या माध्यमातून लहानपणी आपल्या जिभेवर ते संस्कृत बसवायचे, त्याच पद्धतीनं आपल्याला पुन्हा एकदा पुढं जावं लागेल आणि होतंय ते काम, नाही असं नाही.
नक्कीच नक्कीच.
संस्कृतकडे वळणारा वर्गसुद्धा आहे. अभिजात गोष्टी शिकण्यासाठी लोक उत्सुक आहेत. श्रीमद भगवद्गीता शिकण्यासाठी खूप लोकं तयार आहेत आणि मग या लोकांशी सुद्धा आपल्याला जोडून घेता येईल.
बर.
त्यांच्यापर्यंत सुद्धा आपल्याला हा विषय नेता येतो.
सध्या नवरात्र म्हणलं की तुमचा उत्साहच असतो, महिलांचा सण आहे हा खरं तर. काय सांगता येईल नारी शक्तीबद्दल, कसे असावी नारी शक्ती?
नारी शक्ती कशी असावी म्हणण्यापेक्षा ती आहेच आणि तिचं अस्तित्व ती चांगल्या प्रकारे सिद्ध करतीये.
बर.
देशाच्या प्रगतीमध्ये या अर्ध्या लोकसंख्येचा वाटा देखील चांगल्या पद्धतीनं वाढत आहे. सकारात्मक असे बदल होत आहेत. मुली चांगल्या प्रमाणात शिक्षण घेत आहेत, पुढे येत आहेत, वेगवेगळी क्षेत्र पादाक्रांत करतायत. गरज आहे ती थोडीशी आपल्या संस्कृतीशी त्यांनी आणखी जोडून घेण्याची. कारण स्त्री अशी असते की जिच्याशी संस्कृतीची नाळ जोडलेली असते.
हम्म, हम्म.
मग तिने जर संस्कृत आणि संस्कृती हा समन्वय साधला ना, तर भारतीय संस्कृतीचं काय होईल हा प्रश्नच उरणार नाही.
अच्छा. पण आजच्या परिस्थितीला असं जर पाहिलं आपण तर पुरुषांसाठी नारी शक्ती जरी कमी पडायला लागली, म्हणजे वैवाहिक टक्केवारी असेल किंवा मुलींचा जन्मदर असेल, तर हा कुठेतरी कमी केला जातोय किंवा एक समाज आता समाजात एक नवीन समस्या यायला लागली बालविवाहांची, जी पूर्वी होती पण आता ती जास्त भेडसावायला लागली, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बालविवाहाच्या संदर्भात आपल्याला जागृती हे सगळ्यात चांगलं माध्यम असेल.
हम्म, हम्म.
तुमच्या माध्यमातून असेल किंवा इतर समाज माध्यमांद्वारे जागृती करणं, त्याच्यानंतर समाजाचं प्रबोधन करणं आणि मुलींना शिक्षण देणं, या गोष्टींनी या समस्येमध्ये थोडीशी घट होऊ शकते असं मला वाटतं. आणि राहिला प्रश्न स्त्री भ्रूण हत्येचा, तर आपण माता शैलपुत्रीची पूजा करतो.
हम्म, हम्म.
ती शैलपुत्री शेवटी कोण आहे? ती जन्माला येणारी मुलगीच आहे ना. मग त्या मुलीकडेच जर आपण शैलपुत्री या दृष्टिकोनातून पाहिलं तर तिची हत्या रोखण्यामध्ये आपल्याला पुढे जाता येईल.
बर.
देवीची आपण पूजा करतो आणि प्रत्यक्ष जन्माला येणाऱ्या मुलीला जर आपण मारत असू तर हे कुठेतरी त्या शैलपुत्रीचाच अपमान आहे. म्हणजे परंपरेच्या दृष्टीने देखील आणि आधुनिक दृष्टिकोनातून देखील मला असं वाटतं की आपण मुलींच्या संदर्भात थोडीशी समाजाची मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे आणि ती खूप मोठ्या प्रमाणात बदलत पण आहे.
बालपणीचा नवरात्रोत्सव, मध्यंतरीचा नवरात्रोत्सव आणि आजचा नवरात्रोत्सव, ह्या तिन्ही नवरात्रा नवरात्रांमध्ये तुम्हाला काय बदल अपेक्षित होते का आणि होते तर ते झालेत का, काय सांगाल?
मला काही बदल अपेक्षित आहेत, परंतु त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांनाच खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामागची वैज्ञानिक भूमिका समजून पुढे यावं लागेल.
हम्म, हम्म. बरं, काय आहे वैज्ञानिक भूमिका, काय कसं सांगता येईल?
म्हणजे मुळामध्ये नवरात्र हे तेव्हा साजरं होतं जेव्हा पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये संधी अवस्था येते असं म्हणतात.
हम्म.
की या संधी अवस्थेमध्ये काय असतं की सूर्य आणि विषुववृत्त यांच्यामधलं अंतर हे असं सरळ रेषेत असतं. आणि मग असं असताना जेव्हा आपण उत्सव साजरा करतो, जेव्हा आपण नैसर्गिक शक्ती आपल्यापर्यंत घेण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा असं म्हणतात की आपल्या शरीरातील आंतरिक ऊर्जा ही आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तिच्यामध्ये वृद्धी करता येते.
निसर्गाशी तादात्म्य पावता येतं आणि आपल्या शरीरात जे सात चक्र आहेत, त्या सात चक्रांना बळ आपण देऊ शकतो आणि शेवटी आपल्यामधल्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्याच्यावर आपण विजय मिळवू शकतो.
बर,
आणि तसा दृष्टिकोनातून जर नवरात्र आपल्याला साजरं करता आलं या काळात, तरच खऱ्या अर्थाने आपण नवरात्रोत्सव साजरा करतोय असं आपण म्हणू शकतो.
म्हणजे अध्यात्माला विज्ञानाची जोड द्यावी असं तुमचं त्याच्यातून निष्पन्न होतंय, बरोबर आहे का मी जे म्हणतो ते?
बरोबर आहे. म्हणजे मूळ उद्देश बाजूला राहतो आणि बाकीच्या गोष्टी पुढे येत असतील, तर आपण थोडंसं त्याचा विचार करण्याची गरज आहे.
हम्म हम्म. नक्कीच अध्यात्माला विज्ञानाची जोड देऊन नवरात्र उत्सव आनंदाने आणि उत्साहाने साजरा करावा असं मत सोनाली म्हारोळकर मॅडम यांचं आलेलं आहे. चला त्यांच्या या आव्हानाला आपणही प्रतिसाद देऊयात. म्हारोळकर मॅडम, तुम्ही आमच्यासोबत बोललात, आमच्या प्रेक्षकांना, आमच्या वाचकांना, आमच्या दर्शकांना तुमच्या या संस्कृतीच्या ठेव्याच्या, संस्कृत भाषेच्या प्रभावशाली कशी पुढे नेता येईल त्यासाठी निश्चितच मार्गदर्शन ठरणार आहे. तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.